जिल्हा परिषद मराठी शाळा येथे मुलांचा पहिला दिवस शाळेचा आणि आज आपण पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांचं बी इथं औ- औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. खरं तर ही शाळा इतकी उत्कृष्ट आहे, फक्त पालकांना कळालं पाहिजे की आपण कोणत्या शाळेत मुलाला टाकायचं. इतकी उत्कृष्ट आहे की आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा घेतल्या त्या त्या परीक्षेत आपल्या शाळेतील मुलांनी प्रज्वल असं यश मिळवलेलं आहे आणि ते यश असंच फुकट येत नाही, तर त्याला अध्यापक वर्ग चांगला लागतो आणि तो आपल्याला अध्यापक वर्ग चांगला आहे. तर सर्व पालकांनी आपली मुलं बाहेर न टाकता इथंच आपल्या शाळेत टाकून शाळेत प्र प्रवेश घेऊन त्यांच्या शिक्षणाचा पाया जर मजबूत असेल तर पुढं त्यांना यश चांगलं येणार आहे. दुसरी गोष्ट की आता ग्रामपंचायत आणि प्रयामच्या माध्यमातून आपण शाळा खोल्यांचं निर्लेखन केलेलं आहे.
रुद्र. संस्कृती.
ही शाळा आता एकवीस तारखेला पुढच्या शाळेचं हे आहे, निर्लेखन आहे. पेपरला जाहिरात दिलेली आहे की बाबा को इच्छुक कोण असेल तर त्याला घ्यायला, त्याच्या अगोदर आपल्याला ते साहित्य काढावं लागेल त्यातलं काय असेल ते. तर तिथं शाळा इथे इमारत पाडून तिथं सुसज्ज अशी इमारत सुद्धा आपल्या शाळेला होणार आहे. त्याच्यासाठी ग्रामपंचायत आणि प्रयाम प्रतिष्ठानच्या वतीनं अगदी भरपूर प्रयत्न के केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला यश सुद्धा मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट की या मुलांना हे चोवीस पंचवीसचं शैक्षणिक क्षेत्र चांगलं भरभराटीचं जावो आणि त्यांच्या शिक्षणात त्यांच्या बुद्धीत वाढ हो अशी मी प्रयाम प्रतिष्ठानच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो देतो मुलांना आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.